नमस्कार, मी ईश्वरी. पुस्तकं काही सांगू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. तसंच आम्ही देशोदेशीच्या कथा हा पुस्तक वाचला आहे, तर त्या पुस्तकाने आम्हाला काय सांगितलं, चला तर मग ऐकूया. अं, यश राठोड आपल्याला त्या पुस्तकाची अनुक्रमणिका सांगणार आहे.
पहिली कथा गाढवावरचा ग्रंथालय. दुस दुसरी कथा दुसरी कथा माझ्या बहिणीला ऐकू येत नाही. तिसरी कथा लुलू शाळेचा पहिला दिवस. चौथी कथा लुलू मावशी. पाचवी कथा फुट ची गोष्ट. सहावी कथा फूट म्हणजे किती.
चला तर मग पहिले कथेत आम्ही काय वाचलं ते ऐकूया.
पहिली कथा गाढवावरचं ग्रंथालय. यामधील लुई लुईला वाचनाची खूप आवड होती आणि तो त्याच्या घरात जिकडे तिकडे पुस्तकच होते आणि तो जेव्हा एक पुस्तक संपलं की तो विलंब न लावता तो दुसरं पुस्तक लगेच आणायचा. तसंच मला सुद्धा पुस्तकाची आवड आहे व आम्ही दररोज वाचनाचे आनंद सोहळा जसं एक पुस्तक संपलं की दुसरं पुस्तक आणतो. आमचं the alchemist पुस्तक संपला आणि आम्ही देशोदेशीच्या कथा हे पुस्तक वाचायला सुरुवात केली. आम आम्हाला सुद्धा लुईससारखंच सर्वांना लुईससारखं पुस्तकं वाचण्याची गोडीसुद्धा या कथेतून कळा लागली. या- यामधील जो लुईस होता त्याची तो दुसऱ्या गावाकडे डोंगरापडच्या पलीकडच्या खेड्यापाड्याकडे जायचा आणि त्यातील मुलांनासुद्धा वाचनाची आवड निर्माण केली. हे मी या पुस्तकात या कथेतून शिकले.
दुसऱ्या कथेतून काय मिळालं हे आपल्याला कल्याणी सांगणार आहे.
दुसरी कथा माझ्या बहिणीला माझी बहीण ऐकू शकत नाही. या कथे या कथेमध्ये मला कळालं की एक मुलगी असते आणि त्याला ऐकू येत नाही, पण त्याची जी दुसरी बहीण असते ती त्याला कसं त्याला म्हणजे ती म्हणजे आपल्याला त्याचा इशारा कसा कळेल ह्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला थोडे तरी शब्द बोलता यायला पाहिजे असं पण बघते. पण त्या दोघी बहिणी एवढी मजा करतात ना, त्याच्यावरून मला कळालं की आपण जर आपल्या जीवनात जर आपल्याला बहीण नसेल ना तर आपल्या या जीवनात कोणीच नसतं, कारण की बहीण जे जेवढे आपल्याला सांभाळते तेवढं कोणीच सांभाळू शकत नाही. आणि ह्याच्यामधून ही कथा एवढी प्रेरणादायी आहे की मला ही ही कथा सर्वात जास्त आवडली आणि त्या दुसऱ्या बहिणीचा प्रयत्न कसं होतं ते पण कळालं. जरी कथा छोटी असेल तरी खूप छान होती, मला आवडली.
तिसऱ्या कथेतून आम्हाला काय कळालं ते सांगत आहे प्रतीक.
अ, याच्यामधली ती तिसरी कथा आहे शाळेतला पहिला दिवस. काही मुलांना शाळा आवडते तर काही मुलांना शाळा शाळामध्ये जायचा कंटाळा येतो. पण ज्या मुलीला पाय नसून त्याला शाळेचा जा शाळेला जायचा एवढी इच्छा असेल तो असेल त्याचा एक मित्र तो जाणवतो आणि आप- यातून मला असं कळालं की आपण मित्र कसा बनावा. आणि हा पुस्तक जरी छोटा असेल तर आपण असं म्हणतो की हा पुस्तक छोटा आहे, याच्यामध्ये आपल्याला काय मिळेल, पण हा छोटा छोटा बॉम्ब बडा धमाका आहे. यामध्ये हा पुस्तक जरी छोटा असेल पण याच्यामधला खूप सारी कथा आम्हाला फार आवडली. धन्यवाद.
यानंतरची चौथी कथाबद्दल आम्हाला सांगत आहे शीतल.
यामधली चौथी कथा आहे लुलू मावशी. लुलू मावशी हे एक हे एक स्त्री आहे. लुलू मावशीला पुस्तकं वाचण्याची गोडी आहे. लुलू मावशीकडे चौदा कुत्रे व वेगवेगळे प्राणी होते. चौदा कु कुत्र्यांची नावे ती दरवेळेस म्हणत होती स्वीटी, असे वेगवेगळे त्या ना नाव होते. आणि ते ते त्याला पण पुस्तकं वाचण्याची गोडी होती. आणि पुस्तकं ती एकटीच वाचत नव्हती, ती त्याच्या घराच्या खाली म्हणजेच तिथं कामगार राहत होते. कामगारांना पण पुस्तक वाचण्याची खूपच गोडी होती. लुलू मावशीने पुस्तकं कुत ते चौदा कुत्र्याला एक बांधून गाडी घेतली आणि गाडी तयार केली आणि सगळ्यांना कामगारांना पुस्तक वाचायला दिली. आणि कामगार लुलू मावशीला वाटलं आता माझी आई मा माझे वडील मला तिकडं दुसऱ्या गावी बोलवत आहे, मी आता जाऊ जाऊ. आणि अच्छा कुत्र्यांना पण कुत्र्यांना पण वाटलं लागलं आम्ही पण येऊ आम्ही पण येऊ. दुसरे प्राणी प्राणी पण म्हणत होते आम्ही पण येऊ. मग काय केलं की लुलू मावशीनं ते जात होते, पण पण ते कामगार माणसं त्यांना थांबवलं. म्हणजे मला यातून कळालं की आपल्याला आपण जर दुसऱ्यांना मदत केली तर ते पण आपल्या आपण ते माणसं आपल्यावर प्रेम करू लागतात. म्हणजे की आपण त्यांना पुस्तक दिली की हे वाटते की ती ती मा माणूस तो माणूस खूप छान आहे, आपण त्याच्याशी मैत्री करावी, असं आपण मदत केल्या वाटते. ही कथा मला फार आवडली. धन्यवाद.
आणि आणि त्याच कथेवर आपल्याला स्वाती सांगणार आहे.
चौथी कथा लुलू मावशी. यामध्ये लुलू मावशी खूप प्राणी पाळत होती पाळत होते आणि आतापर्यंत मी पाहिलं होतं की बैलगाडी असते, पण याच्यामध्ये पाहिलं तर की कुत्र्याची पण गाडी असते. मला यामधलं एक ना एक वाक्य कळालं आणि त्या लुलू मावशीला प्राण्याची खूप आवड होती, तसंच मला पण प्राण्याची खूप आवड आहे.
आणि त्याच कथेवर ममता सांगणार आहे.
चौथी कथा लुलू मावशी. लुलू मावशी चौदा कुत्रे पाळत होती आणि वेगवेगळे प्राणी पण पाळत होती आणि लुलू मावशीला कुत्र्याची फार आवड आहे आणि ती पुस्तक वाचायची आणि मला पण कुत्र्याची फार आवड आहे आणि तसंच कुत्रा पण आपल्या घराची राखण क राखण करतो आणि कुत्रा त्याच्या म त्याच्यामधले एक एक ना शब्द मला कळा कळाले. धन्यवाद.
आणि पाचव्या कथेवर मी स्वतः सांगणार आहे. तर पाचवी कथा होती फर्डिनांडची गोष्ट. यामुळे म यामुळे माझ्या बुद्धीत इतकं भर पडलं, ती कथा अगदी माझ्या हृदयास्पर्शी झाली आणि मला ती सर्वात जास्त आवडली. त्यातले चित्रही खूप छान होते. त्यामध्ये मला शिकायला भेटलं की आपल्याला जे काही समोरासमोर दिसतो, आपल्या दृष्टीला जे काही दिसतो तोच खरं नसतं, त्याचा अंतरीय भाग आपण पाहिला पाहिजे. आणि त्या त्या बैलाला एक किडा चावतो म्हणून तो हेंडटवाणी पळतो, तर त्या माणसांना वाटतो की हा बैल शूर आहे म्हणून तो तिथे घ्यायला गेलो. म्हणजे आपल्याला जे काही वाटतं तर आपण तेच केलं पाहिजे, कारण आपण कोणत्याही मोठ्या संकटा संकटामध्ये आपण वाचू शकतो. आपल्या आईवडिलांना वाटतं की माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा कलेक्टर व्हावा, तर जे त्याच्या मुलाला वाटतं की तो तो जो व्हायला पाहिजे त्याने तोच झाला पाहिजे. आणि ही गोष्ट अगदी हृदयस्पर्शी आहे, ही एकदा का होईना नक्की वाचली पाहिजे. हा पुस्तक जर छोटा असेल पण यामधलं प्रत्येक एक एक क्षण खूप महत्त्वाचा आहे आणि एक एक पाऊल, एक एक गोष्ट यामधली मला सर्वात जास्त आवडली. धन्यवाद. यानंतर सातवी कथावर बोलणार आहे खुशी.
यामधली सहावी कथा आहे फूट म्हणजे किती. यामध्ये असं दिलं आहे की एक रा एक राजा आणि एक राणी राहत होते. एके दिवशी राणीचा वाढदिवस होता. तेव्हा त्या तेव्हा राजाला वाटायचं की माझ्या राणीकडे तर सर्वच गोष्ट आहे, तर मी राणीला काय देऊ? तर त्याला एक युक्ती सुचते. मग तो मग रा मग राजा राणीला एक पलंग भेट पलंग बनवतो आणि त्याचा त्याच्या पायाचा पायाचा पायाची पायाचा फूट घेत घेतो आणि त्या राणी राणीसाठी पलंग बनवतो. हे धडा हे धडा माझ्या हृदयास स्पर्शी आहे. हे धडा मला फार आवडला आणि ही कथा ही कथा खूपच भारी आहे. यामध्ये आपल्याला एक एक शब्द यामध्ये मला एक एक शब्द कळाले. धन्यवाद.
देशोदेशीच्या कथामधून आम्हाला काय कळालं, आम्ही काय शिकलो हे आम्ही इथे तुम्हाला सांगितलं आहे. तर तुम्ही पण हा पुस्तक घ्या आणि नक्की वाचा.